स्माईल. नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मिरच्या 2 दिवस आणून ठेवलेत, आज त्याचा मी बनवणार आहे ठेचा. आम्ही याला म्हणतो खरडा. तर चला आता गप्पा मारत मारत बघा, आता कामं तर करायलाच पाहिजे, घरातली कामं कोण करणार? हे गप्पा मारायच्या म्हणजे काम करत करत आपल्याला <clears throat> extra वेळ मिळेल मग मी ते सगळं करेन असं नसतं. तर चला आज मी तुम्हाला एक अशी एक गोष्ट सांगणार आहे की ती तुम्ही आता तिला मी गोष्ट पण म्हणू शकत नाही, ती एक अशी आठवण आणि जी तुम्हाला नक्की प्रेरित करेल आणि तुम्हाला पण थोडंसं मनातून असं वाटेल की होय बाबा बरोबर होतं म्हणून. तर काय झालं, आमच्यात शाळेत दुपारचं जेवण आणि मुलं काय करायची, भात वाढताना बस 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 एवढा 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 थोडा थोडा म्हणत त्यांना कळायचं नाही की ते छोटासा जरी वाढला तरी खाताना त्यांना अंदाज येत नसतो. मग लहान मुलं असतात ना खालच्या वर्गातली, ती काय करतात ते वाया घालवतात. तर हे मुख्याध्यापकांच्या लक्षात आलं. तर मुख्याध्यापक जरासे म्हणजे चांगले होते, माणुसकीला प्रेमळ होते, मुलांवरती प्रेम करणारे होते, मुलांची अडचणी समजून घेणारे होते, चांगले होते. तर त्यांनी त्यांना ताकीद दिली की बाबा अशा प्रकारे जेवण वाया घालवलेलं मला आवडत नाही. रोज ताकीद द्यायची, तरी पण ते कोणी ना कोणी टाकलेलं दिसायचंच, खरकटं ठेवलेलं त्याच्यात तसेच हात धुतलेले, बेसिनमध्ये जाऊन ते नळ असे वळेन नळ असायचे तिथं जाऊन हात धुतलेले किंवा हळूच नेऊन तिथंच भात टाकायचा. अशा प्रकारे म्हणजे कडक सूचना अमुक तमुक बऱ्याच गोष्टी झाल्या. आणि त्यानंतर असं झालं की एक दिवशी परिपाठाला, परिपाठ म्हणजे तुम्हाला माहीत आहे सगळ्यांना प्रार्थनेची वेळ, तर परिपाठाला त्यांनी सांगितलं की तुम्हाला मी ज्या या सूचना तंतोतंत पालनासाठी का सांगतो तर त्यामागे फार मोठं कारण आहे. मग त्यांनी सांगितलं, तर काय सांगितलं ते मी तुम्हाला सांगते. ते म्हणाले की आम्ही मुंबईला होतो, वडील आमचे टाटा का खटाव मिलला होते, आता मला नक्की आठवत नाही. तर त्या काळात त्या मिल्स बंद झाल्या आणि त्या मिल्स बंद झाल्यामुळं अनेक कामगार रस्त्यावर आले. तर त्यांच्या वडिलांना काही एक अपेक्षा होती की माझ्या मुलांनी शिकावं, चांगली शाळा शिकून नोकरी करावी. मग त्यांची बहीण आणि ते त्यांच्यासोबतच होते. तर असं झालं की ही मिल बंद पडली आणि थोडे दिवस ते मुलांच्या शिक्षणासाठी आपल्या फॅमिलीसह तिथं राहिले की बाबा मुलांचं शिक्षण आहे आणि कशाला जायचं. मग इकडं तिकडं कामं बघितली पण काही पोट भरेना. स्वतःची खोली होती, खोली म्हणजे झोपडच ते. तर त्यांनी ठरवले की बाबा या मुलांना आता काय करायचं. आजूबाजूची माणसं म्हणली तुमची मुलं हुशार आहेत, इंग्लिश मिडियमला घातली, राहू दे तिथंच. तर सर म्हटले मी काय तर छोटं मोठं काम करेन आणि आम्ही दोघं इथं राहतो, मी लक्ष ठेवतो. तर वडील म्हटले बरं ठीक आहे. पण त्या काळात असं होतं की माणसं एकमेकावर विश्वास ठेवून जा, अगदी आजूबाजूच्या माणसांवर विश्वास ठेवून त्यांनी मुंबई सोडली आणि ते गावी आले. तर गावी आल्यानंतर सर काय करायचे आमचे मुख्याध्यापक, ते पेपर टाकायला जा, कुठं काहीतरी छोटी मोठी हॉटेलमधली कामं काय तर करायची सकाळी आणि परत शाळेला जायचं. मग शाळेला जाताना काय करायचं, भजी आणायची आणि त्यावेळी भजी जास्त, वडा फारसा नव्हता. मग भजी आणायची, नाही चिरमुरे फुटाणे आणायचे, तेच खायचे आणि जायचं असं. मग होता होता काय झालं, आता बहीण लहान होती, मग तिला सांभाळायला लागायची, ती काय काम करत नव्हती. पण जशी त्यांची बहीण मोठी झाली, तिनं पण म्हणजे मोठी म्हणजे पाचवीतनं सहावीत गेली आहे आणि सर दहावीत गेले. तर तिनं ती त्या वयात तिनं दुसऱ्यांच्या घरात धुनी भांडी केली, का तर शिक्षणासाठी. आणि मग काहीतरी छोटी मोठी कामं करत करत ते राहायचे. आता एक त्यांनी जो प्रसंग सांगितला तो अतिशय म्हणजे मनाला चटका लावणार आणि ते सांगतानाच रडून सांगत. ते म्हणले, दादरला आम्ही राहायचो, तर संध्याकाळी मार्केट उठायचं उशिरानं. त्या काळात काय मुंबई अशी नव्हती की बाबा 2-2 वाजेपर्यंत लोकं फिरतायत इकडं तिकडं, नाही, ते गावच्या हिशोबानंच झोपणं वगैरे असायचं 10 वाजेपर्यंत. मार्केट संपलं की तिथं जायचं आणि तिथं असं अशा पडलेल्या मिरच्या, भाजीचे देठ, कोबीची वरची पानं काढतात का ती फेकलेली, त्याच्यावर कुत्री नाचलेली, पावसाळ्यात काय दुर्दशाच असायची. पण उन्हाळ्यात मग ते बऱ्यापैकी मिळायचं. मग ते आणायचं, ते स्वच्छ करायचं आणि 3 दगडाची चूल मांडून, स्टोत घालायला रॉकेल नव्हतं म्हणून 3 दगडाची चूल मांडायची. बाहेरनं कुठून तर काटक्या गोळा करून आणायच्या, त्या घालायच्या आणि सगळं ते धुवून स्वच्छ बनवायचं आणि खायचं. कधी कधी भाकरी म्हणजे भाकरी नसायचीच, ती भाजी आणि भात करून खायचं. तर भात त्यांचाच कसा असायचं, गावाकडून कोण ना कोण आलं की वडील एक पायलीभर तांदूळ द्यायचे, जा माझ्या पोरं तिथे राहिले तेवढं 2 माझ्या पोरासनी दे रे बाबा म्हणून. पण वडिलांकडे एवढे पैसे नव्हते की ते मुंबईला मुलांना बघायला जातील. कशी राहिली असतील लेकरं बघा. आणि त्यावेळी माणसं किती चांगली असतील, दुसऱ्याची पोरं राहिल्यात आणि बाबा आपण आपलं काय नडलं, आपलं आपल्याला जमेना असं नव्हतं, माणुसकी होती. त्यांच्या जीवावर ते 5 वर्ष तिथं राहिली. बहीण मोठी झाली, ती पण नोकरीला लागली चांगल्या ठिकाणी आणि तिला पण त्यांनी शिकवलं. तर हे सगळं सांगताना ते रडत होते. ते म्हणले, एवढी लहान माझी बहीण, त्यावेळी बऱ्यापैकी बायका नऊवारी साड्या नेसायच्या, मुंबईला पण जाणाऱ्या नऊवारी साड्या नेसायच्या, नवऱ्याबरोबर कोण जायच्या की नाही त्या, तसली नऊवारी लुगडी त्यांनी, ते म्हणले आमची बहीण धुवायची, तिला आवरायचं नाही, पण ती ऐकत नव्हती. तशी कपडे ती धुवायची आणि तशा लहानपणात तिनं ते दिवस काढले. आणि म्हणून अन्नाची किंमत काय असते, एका भाकरीचा तुकडा म्हणले आम्ही वर्षभर बघितला नव्हता. आणि शेजारच्या माणसांना आम्ही कधीच सांगत नव्हतो की आमच्याकडं काय आहे काय नाही. लोकं चौकशी करायची. भाकरी काय असते हे बघायला मिळायचं नाही. फक्त एक व्हायचं की सणावाराला कोणतरी पोळ्या केल्या, काय केल्या तर धरा की रे, खावा की रे पोरांना म्हणून आणून द्यायचे. पण वर्ष वर्षभर भाकरी खायला मिळत नव्हती ना. वडील येत होते, आली गेली तिथलीच माणसं, गावची कोण काम करणारी तरच, नाहीतर नाही. तर अशा परिस्थितीत ते शाळा शिकले आणि नोकरीला लागले. त्यांची बहीण पण चांगल्या ठिकाणी सर्व्हिसला लागली. तिचं सगळं चांगलं झालं, म्हणजे श्रीमंती आली, सगळं झालं. परंतु आज देखील ते शिळं अन्न टाकत नाहीत. शिळं जरी असलं घरातलं तरी टाकत नाहीत. ते गरम करून खायचं, टाकायचं नाही. तर हे सगळं ऐकलं आणि मुलं दुसऱ्या दिवसापासून ह्या गोष्टी फॉलो करायला लागली. टाकायचं नाही, घरात सांगायचं. परिपाठाला मुलांना आम्ही काय सांगितलं की काय रे, कोणी कोणी सरांची गोष्ट ऐकली नाही, तसेच कोण कोण अनुकरण करते. तर मग पोरं म्हणायची, टीचर मी, टीचर मी, सर मी, सर मी, असं. तर असा हा इफेक्ट झाला. म्हणजे स्वतःच्या दुःखाला आपण समोर जेव्हा इतरांच्या मांडतो तेव्हा ते असं इथनं एवढ्याकडनं येत नाही, ते असं पोटातनं परत वर वर वर, काळीज म्हणतो का नाही आपण, हृदय म्हणतो, तिथून असं वर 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 येतं आणि मग ते दुसऱ्याच्या अंतःकरणाला जाऊन भेटतं. तर अशी ही गोष्ट. तर एका भाकरीचा तुकडा वर्षभर न भगणे हे काय असतं ते त्या लेकरांनाच माहिती. आणि म्हणून त्यांनी मग मुलांवरती या गोष्टी बिंबवल्या. तर एक शिक्षक म्हणून ह्या गोष्टी सांगणं आणि मुलांच्याकडून करून घेणं, सगळं काय अभ्यासातनं शिकता येत नाही बरं का. नुसती पुस्तकातले किडे होऊन चालत नाही. जीवनात फटके बसले तर तुम्ही आयुष्यात पुढं जाऊन प्रत्येक गोष्टीचं मोल समजता. तर कसं वाटलं हा व्हिडिओ ऐकून आणि काय विचार मनात आले आणि काय काय तुम्हाला तुमचं भूतकाळ आठवला, नक्की सांगा. धन्यवाद. हो हो, लाईक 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 करून जा आठवणीनं.